नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. काळचौंडी गावामध्ये अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये व आनंदात साजरी करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला रोषणाई करण्यात आली. त्याचबरोबर भगवा ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक, तरुण व लहान मुले उपस्थित होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणांनी सर्व परिसर दणाणून सोडला. ज्येष्ठ नागरिक भानुदास माने यांच्या हस्ते महाराजांची आरती करण्यात आली. माण तालुका मराठा समन्वयक प्रसादजी माने यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवजयंती साजरी झाली. यावेळी संजय माने, गजेंद्र कुंभार, प्रधान माने, सुरेश सावंत, रमेश चव्हाण, किसन खरात, विष्णू ढोकळे, महादेव जाधव, भिकू केंगार, विनोद जगताप, अशोक जगताप, नाथा माने, सचिन माने, वसंत माने, दादासो माने, अमर माने, विशाल माने, बाबुराव माने, बाळासाहेब माने, रामभाऊ माने, बाळू जाधव, मोतीराम जाधव, दुर्योधन मंडले, गोरख चव्हाण, नितीन चव्हाण, अनिल माने, संदीप पवार, संदीप जाधव, गणेश माने, रघुनाथ माने, राजू माने, सुखदेव माने, उदय गायकवाड, गुलाब मंडले, नानासो माने, दत्तात्रय गुरव, वस्ताद सावंत, जगन्नाथ माने मोठ्या संख्येने शिवभक्त ग्रामस्थ उपस्थित होते.
आले बाबा आले.